नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आपण आपल्या रोजच्या आहारामध्ये मेथीची भाजी, पालकाची भाजी, शेपूची भाजी यासारख्या टिपिकल भाज्या तर खातच असतो, पण लाल माठ आणि यासारख्या इतरही अनेक रानभाज्या आहेत ज्यांच्याकडे आपण आवर्जून दुर्लक्ष करतो. पण तुम्हाला माहीत आहे का, ही लाल माठाची भाजी खाणं आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहे? या लाल माठाच्या भाजीमध्ये भरपूर सारे फायबर्स असतात. त्याचबरोबर ही भाजी खाल्ल्यामुळे रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित होतं, वजन कमी होण्यासाठी ही भाजी फायदेशीर आहे. त्याचबरोबर ही भाजी खाल्ल्यामुळे आपली पचन संस्था सुद्धा सुधारते आणि त्यामुळे आपल्या शरीरासाठी पौष्टिक असणारी ही लाल माठाची रानभाजी कशी बनवायची ते आज आपण बघतोय. तर त्यासाठी इथे मी एक जुडी लाल माठाची भाजी घेतलेली आहे. आता भाजी निवडून घेत असताना आपल्याला भाजीची पानं आणि कोवळ्या काड्या निवडून घ्यायच्या आहेत. निबर काड्या ज्या आहेत किंवा कडक झालेल्या ज्या काड्या आहेत त्या आपल्याला बाजूला काढून टाकायच्यात. तर हे बघा, अशा पद्धतीने इथे मी ही सगळी भाजी छान अशी निवडून घेतलेली आहे. इथे मी भाजीची पानं आणि त्याचबरोबर कोवळ्या काड्या घेतलेल्या आहेत आणि पुढचा जो शेंड्याकडचा भाग सुद्धा मी इथे निवडून घेतलेला आहे. तर इथे आपली ही भाजी निवडून झाली. आता भाजीला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर हे बघा, भाजी मी दोन तीन वेळा मिठाच्या पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. भाजी धुवून झाली की आता भाजीला आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचंय किंवा भाजी तुम्ही चिरून सुद्धा घेऊ शकता. शक्यतो पालेभाजी करत असताना भाजी आपल्याला अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर झटकून घ्यायचं आणि यातलं पाणी आपल्याला काढून टाकायचंय. जमत असेल तर तुम्ही याला कोरड्या कपड्याने सुद्धा पुसून घेऊ शकता आणि मगच आपल्याला भाजीला चिरून किंवा कट करून घ्यायचंय, म्हणजे मग भाजीमधले विटामिन्स किंवा मिनरल्स पाण्यासोबत वाहून जात नाही. तर हे बघा, इथे मी ही सगळी भाजी छान अशी बारीक कट करून घेतलेली आहे. आता भाजी करायला घेऊ. तर त्यासाठी इथे बघा, गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला साधारण एक ते दीड पळी इतकं तेल घालायचं आहे आणि तेल चांगलं तापलं की यामध्ये सात ते आठ ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या. त्याचबरोबर तीन ते चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. हिरव्या मिरच्या आणि लसूण हलक्याशा गुलाबी रंगावरती आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, लसूण आणि हिरवी मिरची हलक्याशा गुलाबी रंगावरती मध्यम गॅसवरती परतून घेतली. आता यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा सुद्धा आपल्याला मध्यम गॅसवरती थोडासा मऊसर होईस तोपर्यंत आणि गुलाबी रंग येईस तोपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला कांदा सुद्धा छान असा परतून झालेला आहे. आता यानंतर आपण जी बारीक चिरून घेतलेली लाल माठाची भाजी आहे ती आपल्याला यामध्ये घालायची आहे. तर इथे मी सगळी भाजी कढईमध्ये काढून घेतलेली आहे. आता लगेचच आपल्याला यामध्ये मीठ घालायची घाई करायची नाही, कारण पालेभाजी आहे. पालेभाजी कढईमध्ये घातल्याबरोबर ती खूप जास्त दिसते आणि जर का आपण लगेचच यामध्ये मीठ घातलं तर आपला मिठाचा अंदाज चुकू शकतो. त्यामुळे भाजी थोडीशी वाफेवर शिजली गेली आणि कढईच्या तळाशी बसायला लागली किंवा दबली गेली की मगच आपल्याला यामध्ये मीठ घालायचं.
तर हे बघा, भाजीला आपण जसजसं परतत जाऊ ना तस तशी ही भाजी कढईच्या तळाशी बसू लागते किंवा कमी होते. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर हे बघा, भाजीमध्ये मी चवीपुरतं मीठ घातलं. आता मीठ आपल्याला भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर भाजीला थोडंसं पाणी सुटलेलं आहे, भाजी ओलसर झालेली आहे. आता या भाजीला आपल्याला तीन ते चार मिनिटासाठी असंच परतून घ्यायचं आहे. हे बघा, तीन ते चार मिनिटं मध्यम गॅसवरती भाजीला मी थोडंसं परतून घेतलेलं आहे. मिठामुळे या भाजीला जे पाणी सुटलं होतं ते सुद्धा बऱ्यापैकी आटलंय. आता गॅस मंद करायचा आहे आणि एक दोन मिनिटासाठी भाजीला छान वाफवून घ्यायचं आहे. तर हे बघा, फक्त दोन मिनिटासाठी भाजीवर झाकण ठेवून भाजी छान वाफवून घेतली आणि हे बघा, भाजी अगदी व्यवस्थित शिजली गेलेली आहे. यातलं पाणीसुद्धा बऱ्यापैकी आटलेलं आहे. तर भाजी शिजण्यासाठी आपल्याला वरून जास्तीचं पाणी घालायचं नाही, कारण आपण मीठ घातल्यानंतर भाजीला जे पाणी सुटलं होतं त्यामध्येच आपल्याला भाजी छान शिजवून घ्यायची. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये अर्धी वाटी इतका ओला नारळाचा किस घालायचा आहे. ओला नारळाचा किस घातल्यामुळे भाजी चवीला खूप छान लागते. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालू शकता. ओला नारळाचा किस भाजीमध्ये घातला आणि भाजीला छान असं एक मिनिटभरासाठी परतून घेतलं आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी ही लाल माठाची भाजी या इथे आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही भाजी बनवण्यासाठी खूप जास्त मसाले वगैरे लागत नाहीत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली ही लाल माठाची भाजी खायला अतिशय चवदार लागते. फक्त या भाजीमध्ये लसणाचा वापर थोडासा जास्त करायचा, कारण लसूण जास्त घातल्यामुळे ही भाजी अगदी मस्त खमंग आणि चवदार लागते. तर ही मस्त अशी पौष्टिक गरमागरम लाल माठाची भाजी तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकता, नाचणीच्या भाकरीसोबत खाऊ शकता किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत सुद्धा खायला ही खूप छान लागते. तर अशा ह्या रानभाज्या जरी आपल्याला खायला आवडत नसल्या तरीसुद्धा याचा समावेश आपल्या रोजच्या आहारामध्ये करायलाच हवा, कारण या भाज्या खाणं आपल्या शरीरासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. तर तुम्ही सुद्धा ही लाल माठाची पौष्टिक भाजी नक्की करून बघा आणि कशी वाटली ते कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.